मी आता वेदगंगा नदीच्या काठावर कूर या गावामध्ये आहे. भुदरगड तालुक्यामध्ये वेदगंगा नदी सापासारखी वेटोळे घालत गेलेली आहे. त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग जेव्हा गोव्याच्या दिशेनं जाईल त्यावेळी भुदरगड तालुक्यामध्ये वाघापूर, कूर, आकुर्डे आणि मसवे या चार गावामध्ये पुन्हा पुन्हा वेदगंगा नदी ओलांडावी लागणार आहे आणि त्या ठिकाणी मोठे भरावाचे पूल बांधावे लागणार आहे. साधारणपणे महापूर येतो त्यावेळी नदीपासून जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटर दु- पाणी बाहेर पसरलेलं असतं आणि पात्राबाहेर पसरलेले पाणी या अ, पुलाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या भरावामुळे अडलं तर पश्चिमेकडे असणारी छोटी मोठी जी काही गावं आहेत आणि दहा गुंठे पाच गुंठे पंधरा गुंठे अशी छोटी छोटी जे अ, वावरं आहेत ती सगळी पाण्याखाली गेली तर ही सगळी शेती बेचिराख होणार आहे. भुदरगड तालुक्यामध्ये या शक्तीपीठ महामार्गाला विरोध का? तर केवळ ज्यांची जमीन जाणार आहे त्यांचाच नाही तर खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी येतं. त्यांना घरं सोडून अ, बाहेर जावं लागतं जनावरं घेऊन भांडीकुंडी घेऊन बाहेर जावं लागतं. म्हणून अ, या लोकांचा विरोध आहे. खरं तर विकासाच्या नावाखाली खेड्यापाड्यातल्या डोंगर कुशीमध्ये राहणाऱ्या लोकांना बेचिराख करणं त्यांची शेती संपवणं त्यांना जनावरं घेऊन भांडीकोंडी घेऊन घर सोडायला लावणं हे कितपत योग्य आहे? आणि म्हणून शक्तीपीठ महामार्गाला पर्याय असताना सुद्धा हाच महामार्ग करणार असा जो अट्टाहास आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. आणि त्यामुळं ज्यांची शेती बुडत नाही ज्यांची शेती जात नाही ज्यांना महापुराचा अ, त्रास होत नाही त्यांनी सुद्धा या सामान्य माणसाच्या पाठीमागे राहिलं पाहिजे एक सामाजिक बांधिलकी म्हणून राहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.